हॅलो नमस्कार, मी पल्लवी आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. फ्रेंड्स बघा, दीप अमावस्या अगदी यावेळेला जी आहे दोन हजार पंचवीसची ती आलेली आहे चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारला आणि त्या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे आणि छान असा योग यावर्षी आलेला आहे. आणि दीप अमावस्या म्हणजे काय, दीप अमावस्येला पूजा कशी करायची, दीप अमावस्येचं महत्त्व काय, त्याचबरोबर दीप अमावस्येला काढण्यासाठी छान अशा दोन सुंदर रांगोळ्या देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी झटपट होतात छान अशा सुंदर अशा डिझाईन्स आहे ज्या तुम्ही तुमच्या पूजेच्या मांडणीसमोर काढू शकता, देवघरासमोर काढू शकता, त्याचबरोबर हवं असल्यास तुळशीपुढे सुद्धा काढू शक काढू शकता. नक्कीच झटपट होणाऱ्या आणि कमी कलरचा यूज करून मी तुम्हाला ह्या डिझाईन्स दाखवलेल्या आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुमच्या आवडीने यामध्ये कलर भरू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचबरोबर दीप अमावस्येविषयीचं महत्त्व देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दीप अमावस्या जी आहे ती आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्यांची अवस म्हणून ओळखली जाते. या दिवशी घरातील सुवासिनी स्त्रिया घरातील लामण दिवे, समया, निरांजन आदी सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ लकलकीत करतात. आपल्याकडे जी दिवे आहेत त्या सगळ्यांना घासून पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा करायची असतात. त्याचबरोबर शक्य असल्यास एखादा नवीन दिवा जरी आपण आणला तरीही छान, म्हणजे त्या दिवशी त्याचीसुद्धा आपण पूजा करायची. नंतर ते जे दिवे आहे ते चौरंगावर किंवा पाटावर एखादा छान असा सुंदर असा कपडा टाकून त्याच्यावर ते सगळी त्याची मांडणी करून घ्यायची. त्याच्या पूजेच्या सभोवताल छान अशा सुबक रांगोळ्या काढायच्या. त्यानंतर सर्व दिव्यांची यथोपचार पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवायचा आणि मग त्यांना प्रार्थना करायची की हे दीपा, तू सूर्यरूप आहेस, अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू सर्वोत्तम आहेस. मी केलेल्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या इच्छा, आकांक्षा, आशा, मनोकामना पूर्ण कर. अशी प्रार्थना करून आपण दिव्यांची कहाणी श्रवण करायची आणि ब्राह्मण सुवासिनींना त्या दिवशी भोजनसुद्धा देतात. बऱ्याच ठिकाणी कणकीचे दिवे करण्याची सुद्धा पद्धती आहे. कणकीचे दिवे करून त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हळद घालून दिवे करतात, तर कुठे नुसतं कणकीचे दिवे करतात आणि दिवे करून त्यांची छान ओवाळणी करायची ही पद्धतसुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये आहे. आणि आपली ही संस्कृती जी आहे ती तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे नेणारी आहे. ती जीवनाला निराशा, अज्ञान, आळस, वैफल्य यांच्या अंधकारातून काढून ज्ञान, वैभव, स समृद्धी, स्फूर्ती आणि नवचैतन्याकडे नेणारी म्हणजेच अर्थात जीवनाच्या तेजस्वितेकडे नेणारी आहे. आषाढ अमावस्येस केले जाणारे दीपपूजन हे त्याचेच एक प्रतिकात्मक आणि महान मंगल असे स्वरूप आहे. त्या दिवशी आपण छान अशी शुभंकरोती रोज तर म्हणतोच, पण दिव्यासमोर छान अशी शुभंकरोती म्हणायची आहे.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनम दीपो हरतु मे पाप संध्यादीप नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला देखून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान्ह रानात दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार देवादिदेवा तुमच्या चरणांपाशी. अशी प्रार्थना करायची आहे आणि छान अशी दीप अमावस्या साजरी करायची आहे. I hope आपल्या सर्वांना हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.